गोदावरीचे गोदावरीचे पूरदृष्टी आत्ता नाही आता लोक ह्याच्यामध्ये आहेत काय काय आहे सुरक्षित ठिकाणी आहेत का काही पाण्यात आहेत मी आता हेलिकॉप्टर पाठवायची गरज आहे का, का एनडीआरएफची टीम किंवा एनडीआरएफची टीम किंवा मिलिट्री पाठवण्याची गरज आहे आर्मी एनडीआरएफची टीम एक्झॅक्ट कुठला भाग म्हणला कंदार कंदार मदटच्या परिसरामध्ये कंदार मदर ना मी डिटेल्स घेतो कमदार मंदिर ठीक आहे बोला बोला देखे देखे देखे। बोला नाही हवामान खात्याने अंदाजच व्यक्त केलेला होता की पाऊस मोठ्या प्रमाणावर चार पाच दिवस पडेल आता सगळीकडे सुरू झालेला आहे आम्हाला काळजी आम्ही आधीच सगळ्यांना अलर्ट केलेलं आहे परंतु आता प्रतापराव चिखलीकर साहेबांनी जे काही लक्षात आणून दिलं किंवा मला तिथलं सगळं एकंदरीत पाण्याची परिस्थिती आणि लोकांची अडचण सांगितलेली ती मी थांबतो आता यंत्रणा यंत्रणेला सांगतो आणि तिथं कसं आपल्याला सगळ्या प्रकारची मदत करता येईल या पद्धतीचं काम करतो सर्वांनी काळजी घ्या त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला संसार उभे करण्याच्या करता आम्ही सर्वस्व पाण्याला लावू हे शब्द मी या निमित्तानं देतो